साधू साधू साधू.
हरकत नाही आता, बस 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 माहिती, बस बस बस. इथे टाका. बस बस अशी टाका, बस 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 माई, बस बस.
ए परी चप्पल काढ साईडला.
अरे टाका टाका टाका, असे टाका.
ए चला पुढे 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 टाकायचं, वरती टाकायचं, पायाखाली पायाखाली.
हे वर नाही टाकायचं, पायाखालीच टाकायचे, पायाखाली. वर नाही टाकायचे, पायाखाली, फक्त पायावर टाका त्यांच्या, बस.
पायावर टाका, पायावर.
चला चला चला. तुमच्या मुद्रा कुठे आहे? आतमध्ये आतमध्ये.
अखंड विश्वाला शांतीचा मार्ग दाखवणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले, महात्मा रमाई माता, जिजाई माता, सावित्रीबाई यांच्या विचारांना सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करतो. विशुद्ध बोधी व तसेच या ग्रामस्थ भावकीचे अध्यक्ष गौतम तुळशीराम गंगावणे, तसेच मुंबईकर भावकीचे अध्यक्ष संदीप भिकू गंगावणे यांच्या रविवारी या ठिकाणी करत होते. सर्वांनी टाळ्या. साधू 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 साधू.
अगरबत्ती प्रज्वलित करायचे, मेणबत्ती अगरबत्ती प्रज्वलित करा.
मेणबत्तीचे हिंगे.
पहिले हार घाला, हार घाला बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि भगवान बुद्धांच्या प्रतिमेला हार घाला.
पुन्हा एकदा धम्मदीप बुद्ध विहार असं नाव आपल्या ग्रामस्थ भावकीचे अध्यक्ष आयुष्यमान गौतम तुळशीराम गंगावणे यांनी हे नाव जाहीर केलं होतं आणि हे आपण नाव या विहाराला ठेवलेलं आहे. या विहारासाठी अफाट मेहनत घेतली त्यांनी.
बसवा खाली.
सर्व मुलांना सांगतो की आपण प्लीज खाली बसा आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर आपल्या पुन्हा एकदा सर्व साधू साधू. त्याचप्रमाणे शाखा क्रमांक 862 चे अध्यक्ष आयुष्यमान शांत या.
ततियंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेन. रूप म्हणजे आपण जसं तसं अथक अशा प्रयत्नातून या ठिकाणी विहार बनवलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी विहारात आल्यानंतर आपल्याला बुद्ध रूप दिसलं पाहिजे, बाबासाहेब आंबेडकरांचं रूप दिसलं पाहिजे. आणि म्हणून आपण आता जेव्हा बुद्ध रूप दिसेल या हात लावा, लावा, काढा म्हणा साधू
चला, साधू साधू साधू
हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा म्हणा, नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
साधू विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
मी वंदन करतो आणि मग तुम्ही उभं राहा. कथं पुण्यं सब संपत्ति साधकं सबेतं अनुमोदित्वा समगा शासनरता पमाद.